नमस्कार मंडळी, तुमचे आई आणि Yash kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण स्वीट कॉर्नचे धपाटे करणार आहे. त्यासाठी एक वाटी स्वीट कॉर्न आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. बारीक म्हणजे थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. नंतर 2 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, एक कांदा बारीक चिरून घ्यायचे आहे. खूप सारे कोथिंबीर, एक 7-8 हिरव्या मिरच्याची पेस्ट, जिरे 1 चमचा, हळद पाव चमचा, बारीक केलेली स्वीट कॉर्न, जिरे धनेची पूड 1 चमचा, चवीनुसार मीठ. प्रथम आपल्याला पाणी न घालता सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घेऊन घट्ट मळून घ्यायचे आहे. भाकरीसाठी कसे पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. नंतर एक कापड घेऊन ओलं करून घ्यायचे आहे आणि एक गोळा घेऊन आपल्याला थालीपीठ करायचे आहे. पाणी लावून हाताला आपण सगळीकडे व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले थालीपीठ बारीक होईल व सगळीकडे होल करून घ्यायचे आहे. नंतर तव्याला तेल लावून थालीपीठ घालून घ्यायचे आहे आणि हळूवार काढून घ्यायचे आहे. वरूनसुद्धा आपण तेल लावू शकतो.
त्याच्यावर झाकण लावून ठेवायचे आहे. 1-2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून थालीपीठ पलटून घ्यायचे आहे. दोन्ही थालीपीठचे बाजू व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तयार आहेत आपले झटपट.